नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात सी एल माझा.
नाव चंदगड विधानसभा मात्र मतमोजणी गडहिंग्लजला असे न करता चंदगडमध्येच विधानसभा निवडणुकीची मतमोजणी घ्यावी यासाठी गेले दहा दिवस चंदगड नगरपंचायतीचे नगरसेवक सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब हळदणकर यांनी चंदगड तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. मतमोजणी घेण्यासाठी चंदगडमध्ये योग्य ठिकाण पाहून तसा प्रस्ताव प्रांताधिकाऱ्यांच्या मार्फत निवडणूक आयोगाला पाठवला जाईल असे आश्वासन तहसीलदार राजेश चव्हाण यांनी दिल्यानंतर तब्बल दहा दिवसानंतर हळदणकर यांनी लिंबू पाणी घेत उपोषण मागे घेतले. त्याचबरोबर सर्वपक्षीय नेते व प्रांताधिकारी यांची संयुक्तरित्या बैठक घेऊन त्यावर तोडगा काढला जाईल असे देखील यावेळी सांगण्यात आले. गेले दहा दिवस चाललेल्या आमरण उपोषणाला सीताराम नाईक, प्रवीण जाधव, नागेश प्रधान, अशोक मांडवकर, गुरुनाथ मंडलिक, बाबू नाईक, महादेव नाईक, नामदेव नाईक यांनी साथ दिली. चंदगड विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी चंदगडलाच व्हावी यासाठी आमरण उपोषणाला बसलेल्या बाळासाहेब हळदणकर यांना पाठिंबा देण्यासाठी चंदगड तालुक्यातील सर्वच गावातून वाढता पाठिंबा मिळाला होता. ग्रामपंचायत सरपंच सदस्य, सोसायटी अध्यक्ष सदस्य, तरुण मंडळी तसेच तालुक्यातील सेवाभावी संस्था संघटनाचे पदाधिकारी यांनी भेट देत आपला पाठिंबा दर्शवला होता. त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या नेत्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर, काँग्रेस कार्यकारी सदस्य गोपाळराव पाटील, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर खांडेकर, बळीराजा संघटनेचे नितीन पाटील, काँग्रेस तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई, भूविकास बँकेचे माजी उपाध्यक्ष गोविंददादा पाटील, सामाजिक कार्यकर्ते विलास पाटील, विष्णू गावडे तसेच चंदगड तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.